एकनाथ शिंदे हे नाव राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलं ते त्यांनी शिवसेनेत केलेल्या बंडामुळे. राज्याच्या राजकारणाची दिशा बदलून महाविकास आघाडीची सत्ता त्यांनी उलथवून लावली. पण मुख्यमंत्रीपद हातून गेल्यानंतर सध्याच्या महायुतीत शिंदे यांची कोंडी होते अशी चर्चा सुरू आहे. बघूया त्या संदर्भातला रिपोर्ट. त्याआधी मी किरण शिंदे आणि तुम्ही बघत आहात Maharashtra.com. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल Maharashtra.comला सबस्क्राईब करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात युतीची सत्ता आली. त्यानंतर परत एकदा मुख्यमंत्रीपदाची माळ आपल्याच गळ्यात पडणार अशी शिंदेंना अपेक्षा होती. कदाचित भाजपच्या इतक्या जागा न येता शिंदे आणि भाजपच्या जागा आसपास आल्या असत्या तर ते शक्यही झालं असतं. पण प्रचंड बहुमताने महायुती सत्तेत आली आणि लगेचच शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदावर क्लेम करायला सुरुवात केली. मुख्यमंत्रीपद भाजपकडे जाणार असं निश्चित होत असतानाच शिंदे यांचं नाराजी नाट्यही रंगलं. बैठकांना न येणं, वारंवार गावी अज्ञातवासात निघून जाणं याचे तसेच अर्थही काढले गेले. पण या दबावाला बळी पडेल तो भाजप कसला? शेवटी मुख्यमंत्रीपदाची माळ फडणवीसांच्या गळ्यात पडली. मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणत फडणवीस पुन्हा आले. मग आता शिंदे यांच्याकडे कोणतं पद असणार असा प्रश्न पडला असतानाच शिंदे कोणतंही मंत्रिपद घेणार नाहीत अशाही बातम्या आल्या. त्यानंतर गृह खात तसेच कायम फडणवीस स्वतःकडे ठेवतात, ते गृह खातं आपल्याला मिळावं अशी आग्रही भूमिका शिंदे यांनी घेतली. यासाठी बरेच दिवस घासाघीस बार्गेनिंग शिंदे यांनी केलं, पण तरीही शिंदे यांना हे खातं नाकारलं गेलं. त्यानंतर मंत्रिपद देताना शिंदेंच्या सेनेतल्या काही नावांवर सुद्धा भाजपने आक्षेप घेतल्याची चर्चा होती आणि योगायोगाने त्यातल्या तानाजी सावंत, अब्दुल सत्तार आणि दीपक केसरकर यांना मंत्रिपद नाकारलं गेलं. यानंतर जो शक्तिपीठ महामार्ग होणार नाही असं वचन शिंदे यांनी दिलं होतं होणार असल्याचं फडणवीसांनी जाहीर केलं. शिंदे यांनी जाहीर केलेले काही निर्णय आणि योजना सुद्धा नव्या सरकारमध्ये बंद केल्या गेल्या. शिंदे यांना डावलून आदिती तटकरे यांना रायगडचे पालकमंत्रीपद दिलं गेलं. अर्थात नंतर दिलेलं पालकमंत्रीपद काढून घेण्याची नामुष्की सरकारवर आली. आणखी काही ठिकाणी पालकमंत्रीपदाचे भिजत घोंगडे कायम आहे. निधीवरून अजित पवारांसोबत सुद्धा शिंदे यांचे खटके उडत असल्याच्या बातम्या अधूनमधून येत असतातच. शिंदेंच्या मंत्र्यांकडून खात्यांना निधी मिळत नसल्याचीही चर्चा आहे. OSDPS नेमताना ही मुख्यमंत्र्यांची परवानगी आता बंधनकारक आहे. फडणवीसांची उद्धव ठाकरेसोबतची वाढती जवळीक सुद्धा शिंदे यांना चिंतेत टाकते आहे. फडणवीसांनी गमतीने उद्धव ठाकरेंना सोबत येण्याची ऑफर दिली होती. शिंदेंच्या कॅबिनेट मंत्र्यांना डावलून भाजपच्या राज्यमंत्र्यांकडून बैठका झाल्या. थेट मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून बैठक घेतल्याचं राज्यमंत्र्यांचं उत्तर. शिंदेंचा बालेकिल्ला ठाण्यात भाजपच्या गणेश नाईकांचा जनता दरबार.
शिंदे यांना आव्हान देणाऱ्या रवींद्र चव्हाणांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड, शिंदेंच्या मंत्र्यांची एकापाठोपाठ बाहेर येणारी प्रकरणं, श्रीकांत शिंदे आणि काही नेत्यांना आलेल्या कथित आयकर नोटीस, या सगळ्या बाबीमुळे शिंदे यांची राज्यात कोंडी होतीये का, हा प्रश्न अनेकांना पडतोय. कदाचित ही कोंडी फोडण्यासाठी शिंदे दिल्लीवारी करून अमित शहांच्या भेटी घेत आहेत. यावरून विरोधकांनाही शिंदे यांना कोंडीत पकडण्याची आयती संधी मिळाली आहे. शिंदेंच्या दिल्लीवारी काय घडलं याबाबत आपण फक्त तर्क लावू शकतो. पण अमित शहांच्या आणि मोदींच्या भेटीनंतर तरी शिंदेची कोंडी फुटते का आणि अस्वस्थता दूर होऊन त्यांच्या पदरात काही वेगळं पडतं का हे बघावं लागेल. तुम्हाला काय हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.